बघा, प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता हा सर्वोच्च स्थानी जावा असं वाटत असतं, परंतु प्राप्त परिस्थितीत आता काय आहे ते सुद्धा आपण आता पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा ही भावना आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह यावा म्हणून आपण हे नेते बोलत असतात. आणि मग ज्यावेळी वस्तुस्थिती खरी ज्यावेळी होईल त्याच वेळा ते प्रत्यक्षात घडणार आहे.
साहेब, महायुतीमध्ये सगळं आटलेलं आहे का? कारण संजय शिरसाट यांनी थेट अजितदादांवर निशाणा साधायचा प्रयत्न केला आहे किंवा शकुनी मामांची उपमा त्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे किंवा तसा त्यांचा उल्लेख केलेला आहे. कसं बघताय वक्तव्याकडे?
नाही, खरं हे चुकीचं आहे. आता सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट हे माझे चांगले मित्र आहेत, परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत. मंत्रिमंडळामध्ये जवळजवळ 19-20 वर्ष मी मंत्री आहे. त्यांनी ही गोष्ट ज्यावेळा घडली असते त्यांना वाटलं असेल त्यावेळा त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं, वस्तुस्थिती समजावून घ्यायला पाहिजे होती आणि त्यांचं समाधान नाही झालं असलं तर मग ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकले असते. परंतु तात्काळ माहिती न घेता प्रसारमाध्यमांपुढे येणं आणि आपल्याच एका ज्येष्ठ नेत्याला अशी उपमा देणं हे अतिशय अयोग्य आहे. वास्तविक मी अनेक वेळा बघितलेलं आहे, ज्या ज्या वेळा शासन एखादा योजना जाहीर करतं त्या त्यावेळा SC जे लाभार्थी असतात, मग ते संजय गांधी निराधारचे असतील किंवा सगळ्याच योजनांचे, तर ते मागासवर्गीयांचे पैसे, दलितांचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात. आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात. शेवटी अजितदादा हा काय आकाशातनं पैसे आणणार नाही किंवा हे पैसे काय अजितदादांनी घरी नेलेले नाही. हे शेवटी सगळ्यांनी मिळून, विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि एकंदरीत त्याचा आवाकाच इतका मोठा आहे की दर महिन्याला पैसे देताना ओढाताण होती, हे साहजिक आहे. तर यावेळेला सुद्धा आपण एप्रिलचे पैसे मेच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला आले आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपमा वापरणं हे बरोबर नाही. मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्रताचा सल्ला देईन की अशी विधानं करण्यापूर्वी आपण याची शहानिशा केली पाहिजे आणि प्रसारमाध्यमापुढं जाण्यापासून आपण वाचलं पाहिजे.
चंद्रशेखर बावनकुळेंनी एक विधान केलंय, तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करून टाका, काँग्रेस पार्टी जेवढी खाली होईल तेवढं तुम्हाला संधी जास्त मिळेल असं भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलंय.
साहेब, काँग्रेस फोडा, काँग्रेस रिकामी करा.
अशा प्रकारे तोडाफोडा.
हे आता काय झालेलं आहे की 236 महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत राज्यात आणि जे विरोधी आहेत ते फार कमी संख्येत झालेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की बाबा आपली विकासाची कामं होणार नाहीत, आपली सत्ता नसल्यामुळं आपण लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मतदाराच्या पूर्ण करणार नाहीत. त्यामुळे अनेक जण आता सत्तारूढ पक्षामध्ये अनेक जे आमची युतीची पक्षक आहेत त्याच्यात जायला लागलेले आहेत. आता बावनकुळे साहेब काय म्हणाले मला माहिती नाही, परंतु विरोधी पक्षाचे आता लोक घेण्यामध्ये आमच्या चढाओढ लागली हे खरं आहे.
पण साहेब, संजय शिरसाट यांनी अजितदादांच्या बद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. मध्ये संजय गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी एक मुख्यमंत्र्यांच्या बद्दल किंवा गृह खात्यावर टीका करणारं वक्तव्य केलं. कुठेतरी शिंदे गट या सगळ्यामध्ये उघडपणे सगळ्या नाराजी व्यक्त करताना अशा पद्धतीने दिसतोय. काय त्यांच्या नाराजीचं कारण वाटतंय? कारण अजूनही आग्रह असा उल्लेख केला जातोय की महाराष्ट्राच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असा उल्लेख वारंवार शिंदे गटाकडून केला जातोय आणि असं असताना ह्या दोन्ही महत्वाच्या नेत्यांवर आरोप केले किंवा टीका अशा पद्धतीने होत.
आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहेत, भरभक्कम बहुमत आता आमचा महायुतीचा आहे. माझ्या दृष्टीने तिन्ही नेते मोठ्या मनाचे आहेत. एकनाथ शिंदे साहेब अधिक मोठ्या मनाचे आहेत, अर्थात त्यांच्या मनामध्ये ही कल्पना असेल असं नाही, परंतु मगाशी शिरसाट साहेबांच्याबद्दल बोललो तर संजय गायकवाड आमदारांच्याबद्दल सुद्धा त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याचा खुलासा केला होता. मी बुलढाण्याच्या पोलिसांसाठी बोललो, मी राज्याच्या पोलिसांसाठी बोललो नाही. तरीसुद्धा थोडं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि महायुती हे कशा पद्धतीने चांगलं काम विकासाचं करते. शेवटी आपलं सर्वांचं ध्येय काय असलं पाहिजे, राज्यात एवढं भरभक्कम बहुमत 236 म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर पहिल्यांदा इतकं बहुमत प्रचंड मिळालं, तर लोकांची कामं करणं, विकासाची कामं करणं ह्याला प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे.
हे काय महायुतीतलं नाराजी नाट्य काय लपून राहिलेलं नाही. शंभूराज देसाईंनी जो पर्यटन महोत्सव घेतला होता तिकडे राष्ट्रवादीचे कोण मंत्री किंवा अजितदादा त्या ठिकाणी गेले नाहीत आणि राष्ट्रवादीने जो मुंबईमध्ये कार्यक्रम घेतला होता त्याला शिवसेनेचे कोणी आले नाही, एकनाथ शिंदे देखील आलेले नाही.
त्याला मुख्यमंत्री म्हणून त्यांना.
मग कशी ह्या दोन्ही
नाही, आता त्या दिवशी मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते, त्यांनी सांगितले की बाबा इथं जे मुख्यमंत्री आहेत माजी जे हयात आहेत त्यांनी तर यायला पाहिजे होतं. हा काय पक्षीय कार्यक्रम नव्हता, 65 वर्षाचा गौरवशाली महाराष्ट्राचा गौरव करणारा कार्यक्रम होता. आता शिंदे साहेबांची नेमकी काय अडचण होती आम्हाला काय माहिती नाही, परंतु ते दरेगावामध्ये आपल्या कामात होते. त्यांनी जसं आमच्या पक्षाला कळवलं होतं असं कळतंय.
आता पर्यटन महोत्सवाला आता अजितदादा पवार म्हणजे जाण्याऐवजी मुख्यमंत्री गेले, त्यांचे काही पूर्वनियोजित कार्यक्रम असतील. काल आमचे आमदार संग्राम जगतापांचे वडिलांचं निधन झालं होतं, त्यांना भेटण्यासाठी ते काल अहिल्यानगरला गेले होते, त्यामुळे ते कदाचित आले नसतील.
साहेब, चंदगड
एकूणच कालचा कार्यक्रम, मुख्यमंत्र्यांचा सत्काराचा जो कार्यक्रम होता, खूप चांगला झाला, दिमाखदार झाला. पण अनेक दिग्गज मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. कुठेतरी निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये की ते स्वतःहून या ठिकाणी खरं तर गैरहजर राहिले, काय नेमकं तुमचं निरीक्षण आहे?
नाही नाही, सगळ्यांना निमंत्रण दिली होती माझ्या माहितीप्रमाणे. आता एकनाथ शिंदे साहेबच का आले नाहीत मला माहिती नाही. ते आता विरोधी पक्षात असल्यामुळं ते येण्याची अपेक्षा आम्हालाही नव्हती, कारण त्यांनी येणं म्हणजे आमच्या म्हणजे त्यांची जी महाविकास आघाडी आहे त्यात थोडीशी दुफळी झाल्यासारखं झालं असतं असं ठरवून त्यांनी केलं असेल न येणं.
साहेब, महाविकास आघाडीचे नेते विनायक राऊत यांनी अजित पवारांना खुली ऑफर दिली आहे की तुम्ही महाविकास आघाडी सोबत या आणि मुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण करा.
बरं, आता ते कसं पूर्ण होणार? हा, ठीक आहे, ते विरोधकांनी काय बोलावं हा प्रश्न वेगळा आहे. हे बघा, तुम्हाला एक लक्षात घ्या, आपण आता अजित पवार हे कधीपासून राजकारणात आहे माहिती आहे तुम्हाला? ते पहिले खासदार होते, त्यांची आता 8वी टर्म आहे. मला वाटतं 8 का 9 वेळा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. साहजिक आहे, एखाद्या माणसाची महत्वाकांक्षा त्यांना व्यक्त करणं हे काय अयोग्य असं मला नाही वाटत. ते प्रत्यक्षात आणणं जनतेचं काम आहे. ते ते आता बघा, आता वास्तविक ते म्हणाले की बाबा माझ्या मनात मुख्यमंत्री व्हायचं होतं, मी झालो नाही.
विरोधक अशा पद्धतीने खुली ऑफर देतात.
ह्याचा अर्थ तुम्ही लगेच उचललं थोडंसं वाक्य
कारण तुम्हाला सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळेल असं वाटलं होतं.
नाही, पण संजय साहेब साहेब पण संजय राऊतांनी देखील आज एक दावा केला आहे की भाजप शिंदेगट देखील काही दिवसामध्ये फोडेल आणि अजितदादांची राष्ट्रवादी आहे त्यांना देखील पुढच्या काही दिवसामध्ये त्यांचे काही आमदार भाजप फोडणार आहे, असा एक दावा त्यांनी आज गौप्यस्फोट केलाय किंवा दावा केलाय त्यांनी.
नाही, त्याच्यात वस्तुस्थिती नाही.
तशी काही परिस्थिती आहे
आमदार कशाला पुढतील आता सत्तेत असताना, ती वस्तुस्थिती नाही. तर आता एक आहे की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आमचा पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा शिवसेना असेल, यामध्ये लोक आता थोडेसे सत्ता नसल्यामुळं हवालदिल झालेले असं वाटतंय.
पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची एक ऑडिओ क्लिप म्हाडाच्या हाती लागली की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचे आता नेते आहेत ते फोडायला सुरुवात करा.
साहेब? परवा चंदगडच्या
ते सांगितलं मी तुम्हाला, लोक नाराज आहेत, त्याचा फायदा घ्या म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे.
पण साहेब, चंदगडच्या सगळ्या त्या कार्यक्रमामध्ये अजितदादांनी कर्जमाफीवरून ज्या पद्धतीनं ते वक्तव्य केलं, कुठेतरी हात झटकण्याचा प्रयत्न केला असं म्हणायचं का अजितदादांनी?
नाही नाही नाही, हे बघा,
कारण प्रतिक्रिया त्यानंतरच्या ज्या उमटल्या त्या पाहता.
यापूर्वी सुद्धा त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यावरून मुख्यमंत्री असं म्हणाले की अजितदादांनी कर्जमाफी करणारच नाही असं काय म्हटलेलं नाही.
आज आम्ही करणार नाही. आता माझ्या मते योग्य वेळेला कर्जमाफी होणार, योग्य वेळेला 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार.
पण यावरूनच विरोधक आता टीका करतायत. परवा सतेज पाटलांनी देखील म्हटलं की ह्या सगळ्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार बरखास्त, तुम्हाला जर निवडणुकीची वाट तुम्ही बघत असाल कर्जमाफी करायचं तर सरकार बरखास्त करा, कर्जमाफी पण त्याआधी कर्जमाफी करा आणि परत निवडणुका घ्या.
आता विरोधकांनी काय बोलायचं असं, आता काय बोलण्यासारखं काय आहे त्यांच्याकडे? आता 5 वर्षे बोलण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा व्यवसाय राहिलेला नाही. आता या लाडक्या बहिणी असा झटका दिलेला आहे, त्याला स्वप्नासुद्धा लाडक्या बहिणी दिसायला लागलेल्या आहे. त्यामुळं त्यांनी काही काळजी करू नका. आम्ही आमचं 5 वर्षामध्ये जे आश्वासन दिले पूर्ण करायला आम्ही समर्थ आहोत.
नाही, पण ह्याच लाडक्या बहिणी आता सावत्र झालेल्या आहेत का असं देखील त्यांनी
म्हणजे त्यामुळे ते किती त्यांच्यामध्ये चीड तयार झालेली आहे की बाबा एवढा मोठा बहुमत या सगळ्या लाडक्या बहिणीने दिल्यामुळं.
इथं मी येतो न्यायला तुम्हाला.
आता 1500 रुपये तर आहे आम्ही देतोयच, त्यात काय आम्ही बदल केलेला नाही.
इथं बाहेर ट्रॅफिक आहे, मी
2100 रुपये आम्ही देणार आहोत, आता योग्य वेळेला आम्ही देऊ.
चौकीत बसा, बसा.
पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार आहे की नाही? अमित शहा येऊन गेले, नाशिक असेल, रायगड असेल, काय
आता ते आता मुख्यमंत्री महोदयांना विचारलं पाहिजे, हा प्रश्न मला विचारून काय उपयोग?
साहेब, अलमट्टी धरणाची उंची वाढावी यासाठी खरं तर कर्नाटक राज्यामधील जे सरकार आहे ते खूप मोठ्या प्रमाणावरती फौज आहे ती केंद्र सरकारकडे उभी करताना पाहायला मिळते. त्यामध्ये जनतज्ञ आहेत, वकिलांची फौज आहे. महाराष्ट्र सरकार नेमकं काय पावलं उचलते, कारण सर्वाधिक धोका हा सांगली आणि कोल्हापूरला आहे.
नेमकं अजून त्यांनी कारवाई सुरू केलेली नाही, त्याला अजूनही स्थगिती आहे सर्व याची आपल्या केंद्र सरकारची. ज्यावेळेला ते जातील तसे आम्ही वकिलाची फौज घेऊन जाऊ. परंतु अलमट्टीची उंची वाढवू नये हा आमच्या सांगली, कोल्हापूर या सगळ्या जनतेची मागणी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुख्यमंत्र्यांना समजावून सांगितलेलं आहे, त्यांना सगळी परिस्थिती कल्पना आहे.
आपण राज्य सरकारकडून केंद्र सरकारला या संदर्भातला काही पत्रव्यवहार केलेला आहे का?
आपण केल्यामुळे ते स्थगिती मिळालेली आहे ना. ज्यावेळेला अलमट्टीची उंची वाढवण्याचा त्यांना आपल्या WRIने परवानगी दिली त्याच वेळेला आम्ही ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर त्यावेळेला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे स्थगिती अजून उठलेली नाही माझ्या माहितीप्रमाणे.
साहेब, शहराशी संबंधित एक प्रश्न. खरं तर पंचगंगा नदी वाहते, मात्र कोल्हापुरात वारंवार तांत्रिक कारणामुळं पाणी पुरवठा सगळा विस्कळीत होताना दिसतोय. थेट पाईपलाईनच्या सगळ्या योजनेमध्येच गोंधळ दिसतोय.
अनेक ठिकाणी पाईप लिकेज देखील झालेले आहे, वर्षानुवर्षे ते सापडत नाहीये.
नाही, हे खरं आहे की अनेक दिवस ज्या कोल्हापूर शहराच्या जनतेला पाणी मिळत नाही हे अनेक वेळा ऐकून सुद्धा बरं वाटत नाही. मी मंजू लक्ष्मी जे आयुक्त आहेत त्यांना फोनवरून सांगितलं. आता मी पालकमंत्री नसल्यामुळे मी काही बैठक घेऊ शकलो नाही, परंतु मी त्यांना सांगितलं की बा ही परिस्थिती बरोबर नाही, तात्काळ यामध्ये तो कॉन्ट्रॅक्टर, कन्सल्टंट यांना आणा, दुसरे कन्सल्टंट चांगले आणा, परंतु जनतेला 12 तास किंवा आपण एक दिवस रोज पाणी हे मिळालंच पाहिजे अशा पद्धतीची योजना आपण केली होती. नेमकं कुठं चुकलेलं आहे हे शोधून काढून त्याच्यावर काही तुम्ही मार्ग काढला पाहिजे असं मी 2 वेळेला आपल्या आयुक्त मंजू लक्ष्मी यांना सांगितलेलं आहे.
या CPR मध्ये खरं तर CPR आपल्या अखत्यारीत येतं. CPR मध्ये कचऱ्याचे मोठ्या प्रमाणावर ढीग पाहायला मिळतात आणि आता महापालिका म्हणते की ते ढीग आहे ते आम्ही उचलणार नाही. कुठेतरी समन्वयाचा साहेब अभाव आहे.
नाही, आता मी आज पेपरमध्ये वाचलं की ओला कचरा आणि सुका कचरा ते बायो वेस्ट आहे, बायोमेडिकल, ते केलं पाहिजे. मी आज डीनला त्यासाठी बोलावलं आहे. मी त्यांना सूचना देणार की बा काय महानगरपालिकेचं म्हणणं आहे आणि आपलं काय आहे, तर आपल्याला लागलं तर काही आपण हे वेगवेगळं करून त्यांना दिलं पाहिजे. Thank you.